Lokneta YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. कित्येक वर्षापासून प्लास्टर ऑफ पॅरिसचे गणपती, अंबे मातेच्या मूर्त्या या सर्रासपणे आचोले तलावात वाजत गाजत आणल्या जातात व आचोले तलावात त्याचं विसर्जन केलं जातं. विसर्जन करण्यासाठी वसई विरार महानगरपालिकेचे कर्मचारीसुद्धा मूर्त्यांचे व्यवस्थित विसर्जन व्हावे यासाठी तैनात केले जात होते आणि विसर्जनाच्या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीसही मोठ्या प्रमाणात तैनात केले जात होते. गेल्या वर्षापर्यंत आचोले तलावात प्लास्टर ऑफ पॅरिसचे गणपती आणि अंबे मातेच्या मूर्त्या बिनधास्तपणे विसर्जित केल्या जात होत्या. परंतु यावर्षी माननीय उच्च न्यायालयाने प्लास्टर ऑफ पॅरिसमुळे पर्यावरणाला धोका निर्माण होत आहे यासाठी या वर्षापासून प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्त्या आणि अंबे मातेच्या मूर्त्या ह्या आचोले तलावात विसर्जन करता येणार नाही असा आदेश काढला होता. परंतु हा आदेश खरं तर सर्व गणेश भक्त आणि अंबे मातेच्या भक्तांना कळायला हवा होता, तो या गेटवरच लावायला हवा होता. परंतु तो आदेश अशा ठिकाणी लावला आहे की तो कोणालाही दिसणार नाही किंवा तो वाचतासुद्धा येणार नाही, कारण त्याच्या आजूबाजूला इतर बॅनर लावून ठेवलेले आहेत, तो जाणीवपूर्वक झाकून ठेवला आहे. त्यामुळे हा आदेश कोणत्याही गणेश भक्तांपर्यंत किंवा आंबे मातेच्या भक्तांपर्यंत पोचला नाही आणि ते मंडळांच्या मोठमोठ्या मूर्त्या घेऊन आचोले तलाव येथे विसर्जन करण्यासाठी घेऊन येत होते. परंतु तलावाचं गेट बंद असल्यामुळे कोणालाही काही समजत नव्हतं आणि कोण तिथे माहिती देण्यासाठीही उपस्थित नव्हतं. त्यामुळे आंबे मातेच्या भक्तांची फारच कुचंबणा होत होती व त्यांना त्या मूर्त्या पुन्हा खाडीत किंवा समुद्रामध्ये बुडवण्यासाठी घेऊन जावं लागत होतं. त्यामुळे भक्तांना खूपच त्रास आणि यातना सोसाव्या लागल्या. बंधू आणि भगिनींनो, मान्य उच्च न्यायालयाचा हा निर्णय खूपच मोलाचा आहे आणि पर्यावरणाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे आणि लोकांच्या वर्दळीच्या ठिकाणी, जाण्यायेण्याच्या ठिकाणी या उच्च न्यायालयाच्या आदेशाची जर जाहिरातबाजी केली असती तर लोकांना याचा त्रास झाला नसता. हा आदेश काय आहे मी तुम्हाला वाचून दाखवतो. वसई विरार शहर महानगरपालिका जाहीर आवाहन. सर्व गणेश भक्त व नागरिकांना या जाहिरातीद्वारे कळविण्यात येते की मान्य उच्च न्यायालय याचिका क्रमांक शहाण्णव दोन हजार चोवीस व इतर न्यायालयीन प्रकरणे दिनांक एक जून दोन हजार पंचवीस व दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या आदेशानुसार plaster of Paris P O P मूर्ती विसर्जनाबाबत महाराष्ट्र शासन पर्यावरण वातावरणीय बदल विभाग मंत्रालय मुंबई यांच्यामार्फत शासन निर्णय क्रमांक याचिका दोन हजार चोवीस प्रकरण क्रमांक चौतीस तारीख क्रमांक तीन दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसनुसार मार्गदर्शक सूचना निर्गमित केल्या आहेत. त्यानुसार महानगरपालिकेत गणेश मूर्तीचे विसर्जन नैसर्गिक जलस्रोतात न करता कृत्रिम तलावामध्ये, समुद्रामध्ये करण्याबाबत निश्चित केले आहे. याकरिता सर्व नागरिकांनी गणेश मूर्तीचे विसर्जन महानगरपालिकेमार्फत तयार करण्यात आलेल्या कृत्रिम तलावामध्ये व समुद्रामध्ये करावे व महानगरपालिकेस सहकार्य करावे. आदेशानुसार वसई विरार महानगरपालिका. हा यावर्षीचा आदेश पुढच्या वर्षी लागू करण्यात येणार आहे. तरी सर्व गणेश भक्तांनी व आंबे मातेच्या भक्तांनी या आदेशाचं पालन करायचं आहे. त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड करा. लोकनेता यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद. खरं तर हा महत्त्वाचा बोर्ड ज्याच्यामध्ये माहिती दिलेली आहे की इथे देवी किंवा गणेशाच्या मूर्त्या बुडवता येणार नाहीत असा कोर्टाचा आदेश आहे, परंतु बोर्डच इतर जाहिरातींनी तो झाकून ठेवलेला आहे. त्यामुळे भाविकांना काही कळत नाही. ते मूर्त्या घेऊन येत आहेत इथं विसर्जनासाठी आणि परत घेऊन जात आहेत.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, जिथे
हॅलो, आता इथे ये, इकडे आतमध्ये. हा.
मी विचार.
जा.